आज आपण कलम नंबर 2 घेतोय. काय घेतोय? संविधानाचं कलम नंबर 2 घेतोय. कलम हे शिकताना आपल्याला फक्त एका मिनिटामध्ये ते घ्यायचं आहे. कलम नंबर 2 आहे. कलम नंबर आजचं इथे आहे, नवीन राज्य करून घेणे आणि स्थापन करणे. नवीन राज्य बरं का. आता ह्याच्यात काय सांगितलं आहे? नवीन राज्यामध्ये एक तुम्हाला माहिती राहावं, अशा काही गोष्टी आहेत की नवीन राज्य करताना बरं का, सिक्कीम राज्य बघा, सिक्कीम दिसते का तुम्हाला इथं? ते सिक्कीम काय केले? राष्ट्रपती सगळ्यांनी सहमती केली, सह्या घेतल्या खासदारांनी, पुन्हा राष्ट्रपतीची सही घेतली. राष्ट्रपतीच्या सहीच्या अगोदर राज्यसभेमध्ये मांडलं आणि नंतर मग सिक्कीम 1975ला आपलं राज्य तयार केलं. कळलं का तुम्हाला? कुठलंही राज्य नवीन जागा बिगा व्यापून घेता येत आहे लोकांच्या मागणीनुसार. हे कलम नंबर.